हॅलो फ्रेंड्स, कोणाला दाट केस, जाड केस आवडतात, तर कोणाला कर्ली केस आवडतात, तर कोणाला हेअरकट आवडतो, तर कोणाला स्ट्रेट केस आवडतात. प्रत्येकाच्या आवडीवर असतं. तर आता अशाच ह्या दाट आणि जाड स्मूथ शाईन केसांसाठी मी तुम्हाला आज हेअरपॅक अगदी घरगुती सांगणार आहे. तो तुम्ही अगदी आठवड्यातून एकदा जरी लावला तरी त्याने खूप सारा फरक पडतो आणि हे मी स्वतः माझ्यावर ट्राय केलेलं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता यासाठी मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कोणताही असेल तुमच्याकडं तरी तो घेतला तरी चालेल. तर 1 कप तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. नंतर मी इथे 2 ते 3 चमचे मेथी दाणे घेतलेले आहे. मेथी दाणे केसांना स्मूथ, शाईन आणि वाढीसाठी खूप उपयुक्त आहे. तर हे तुम्ही कंटिन्यू मेथी पॅक जरी लावला तरी तुमच्या केसातील डॅन्ड्रफ झालेला, केस गळत असेल, पुन्हा पातळ केस असतील तर ते दाट जाड होण्यास मदत करतं. त्यामुळे मेथी ही खूप उपयुक्त आहे केसांसाठी. आणि इथे मी 2 ते 3 चमचे मेथी दाणे घेतलेले आहे. तर आता हे दोन्ही स्वच्छ धुवून आपल्याला भिजत ठेवायचे आहे. तर आता मी इथे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी बघा इथे 1 कप पाणी टाकलेलं आहे. त्याच्या थोडं वरती येऊन द्यायचं. ते पाणी सुद्धा खूप स्किनसाठी फायदेशीर आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगतच आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. मेथी दाणे पण स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये सुद्धा अर्धा कप पाणी घालून आपल्याला दोन्ही असं भिजत ठेवायचं आहे. तर आता आपण हे 7 ते 8 तासांसाठी भिजत ठेवायचं. जर तुम्ही रात्री भिजत घातलं तर दिवसभरात सकाळी तुम्ही हेअर पॅक लावू शकता. तर आता इथे मी रात्रीच्या वेळेत मी भिजायला ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे घेणार आहोत जवस. तर जवस हे खूप केस वाढीसाठी खूप उपयुक्त आहे. पुन्हा याने केस असे शायनिंग म्हणजे एकदम शायनिंग येते केसांना, एकदम केस चमकायला लागतात. तर जवससुद्धा खूप फायदेशीर आहे. इथे मी 2 ते 3 चमचे जवस घेतलेले आहे, ते सुद्धा मी धुवून आता भिजायला ठेवलेलं आहे. म्हणजे हे तिन्ही आपल्याला भिजत ठेवायचे आहेत आणि प्रमाण वगैरे काही नाही आहे, तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार त्याचं प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी माझ्या केसांनुसार 2 ते 3 चमचे असं प्रमाण घेतलेलं आहे. तर आता हे तिन्ही मी रात्रभर भिजत ठेवलं. आता मी इथे ते चांगलं भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे जवस पण छान भिजलेलं आहे. आणि आता हे सगळं आपण मिश्रण एकत्र मिक्सर जारमध्ये ग्राइंड करणार आहोत. तर बघा तुम्ही जवस खूप चिकटपणा आलेला आहे आणि याने केस खूप स्मूथ आणि एकदम शाईन होते केसांना. मेथीने केस वाढतात, खूप वाढतात मेथीने. तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ कोंडा काही असेल ते सगळं जाण्यास मदत करतं. आणि तांदूळसुद्धा म्हणजे जे हे तांदूळ आहे ते तुम्ही भात शिजवूनसुद्धा पेस्ट करून केसांना लावू शकता.
परंतु मी इथे आज वेगळ्या पद्धतीने तुम्हाला हा हेअरपॅक दाखवत आहे. आणि हे जे मी पाणी तुम्हाला म्हटलं होतं तांदळाचं पाणी, तर हे तांदूळ आपण भिजत घातलेलं हे पाणी तुम्ही काढून ठेवायचं आहे. हे स्किनसाठी खूप उपयुक्त आहे. हे सिरम जर तुम्ही करून ठेवलं, एक 2-3 दिवसच वापरायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं एका स्प्रे बॉटलमध्ये भरून, आणि त्यामध्ये आपण एक तुरटीचा तुकडा एक 5 ते 7 मिनिटासाठीच फक्त ठेवायचा आहे. तर तुरटी ही ड्राय म्हणजे स्किन ड्राय पडते, त्यामुळे तुम्ही फक्त 5 मिनिटासाठी ठेवायचं, परंतु तुमच्या चेहऱ्यावर काही डाग वगैरे असतील ते जाण्यास मदत करतं. आणि हे स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं. यामध्ये तुम्ही रोज वॉटर ॲड केलं तरी चालेल किंवा आईस क्यूबमध्ये तुम्ही हे पाणी भरून ठेवलं आणि तो आईस चेहऱ्याला जर फिरवला तर तुमचे ओपन पोर्स, डाग वगैरे, वांगाचे डाग हळूहळू कमी व्हायला मदत करतं. तर खूप उपयुक्त आहे ते तांदळाचं पाणीसुद्धा. तर आता इथे बघा मी हे सगळं तिन्ही एकत्र मिक्सर जारमध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला चांगली पेस्ट बनवायची. मिक्सर जारमध्ये पाणी घालून थोडंसं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. अगदी बारीक स्मूथ अशी पेस्ट आपल्याला तयार करायची की जेणेकरून ती केसांना व्यवस्थित आपली स्काल्पला लावता आली पाहिजे. तर आता इथे मी तांदूळ पण त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर हे तिन्ही आपल्याला एकत्र मिक्सर जारमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपण जेवढं करू तेवढं कमीच आहे. आणि केसवाढीसाठी किंवा डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी काही काहींना तर खूप महागातले ट्रीटमेंट करतात, साबण शॅम्पू वगैरे यूज करतात, कंडिशनर यूज करतात, तरी देखील त्यांचे केसांना म्हणजे केसांमधील डॅन्ड्रफ कमी होत नाही किंवा कोंडा कमी होत नाही, केसांना फरक पडत नाही. हा जर घरगुती उपाय केला तर तुम्हाला एकदा केला तरी फरक पडतो. तर तुम्ही जर हा कंटिन्यू जर महिन्यातून एकदा केला तर खरंच तुमचे सगळे प्रॉब्लेम, सगळ्या समस्या केसांच्या दूर होतील. आता हे मी सगळे तांदूळ त्यामध्ये घालून घेतलेले आहे आणि आपण एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट तयार करायची. त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून आपण बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे मी बारीक करून घेते मिक्सर जारमध्ये. तर तुम्ही बघताय आता एक खूप बारीक अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. अजून एकदा फिरवलं तरी चालेल किंवा असं लावलं तरीही चालेल. तर आता ही पूर्ण बारीक अशी स्मूथ पेस्ट झालेली आहे. आता मी त्याच टोपामध्ये ते त्याच भांड्यामध्ये मी काढून घेते आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. जास्त घट्ट असेल तर थोडं पाणी ॲड करून तुम्ही केसांच्या स्काल्पला, डोक्याला आपल्या पूर्ण आतमध्ये जाईल असं तुम्ही लावायचं आहे. पूर्ण आपल्याला हाताने लावायचं आहे.
तर बघा फ्रेंड्स, आता हा मी हेअर पॅक लावून घेतलेला आहे आणि हा जवळपास मी आता 2 ते 3 तासांसाठी ठेवणार आहे, कारण आपण हा एवढ्या मेहनतीने केलेला असतो आणि सारखा सारखा तर आपण हेअर पॅक लावत नाही. त्यामुळे असा आपण जर लावल्यानंतर जर 2-3 तासांसाठी ठेवला तर त्याचा रिझल्ट खूप छान मिळतो. आणि नंतर तुम्ही थंड किंवा कोमट पाण्याने हेअर वॉश करायचे आहेत. तर आता तुम्ही हाऊसवाईफ जरी असाल तरी तुम्ही महिन्यातून तुम्ही एकदा दोनदा लावू शकता आणि जर तुम्ही वर्किंग वुमन्स असाल तर तुम्ही महिन्यातून एकदा जरी लावला तरी खूप छान रिझल्ट मिळतो. पण नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला लांबसडक लांब केस हवे असतील किंवा दाट स्मूथ शाईन केसांमध्ये डॅन्ड्रफ असलेला सुद्धा तो निघून जातो. तर एवढा त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळतो, अगदी 100% गॅरंटी मी तुम्हाला देते. तर तुम्ही हा हेअर पॅक एकदा लावला तरी तुम्हाला लगेच त्याचा फरक जाणवेल, लगेच त्याचा 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. बघा, केसांमध्ये असलेला कोंडा निघून जाईल, तुमचे केस हेअर स्मूथ शाईन होतील, पुन्हा लांबसडक म्हणजे वाढायला लागतील. आणि काही टिप्ससुद्धा मी तुम्हाला देईलच की म्हणजे केसांची काळजी कशी घ्यायची ते. परंतु मला वाढलेले केस आवडत नाही, त्यामुळे मी असे अधूनमधून कट करत असते. वर्षातून मी 1 ते 2 वेळा केस माझे हेअरकट मी करत असते, कारण मला वाढलेले केस आवडत नाही. प्रत्येकाची आवड असते. जर तुम्हाला लांब केस आवडत असेल तर तुम्ही हा उपाय जर महिन्यातून 2दा किंवा तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही केला ना तरी खूप छान त्याचा रिझल्ट मिळेल. बघा, नक्की ट्राय करून बघा.
तसेच आठवड्यातून एकदा तुम्हाला हेअर ऑइल करून हेअर मसाज करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूने छान कंडिशनर करायचं आहे. केसांची छान काळजी घेतली तर सगळे प्रॉब्लेम दूर होतील.
फ्रेंड्स, आता मी हेअर वॉश केलेला आहे आणि खूप माझे हेअर असे स्मूथ शाईन आणि सिल्के झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि प्रत्येकाची आवड असते, तर मला लॉंग हेअर आवडत नाही, त्यामुळे मी वाढले की लगेच कट करत असते, हेअर कट करत असते आणि इयरली माझा हेअर कट असतोच, त्यामुळे मला फार लांब केस आवडत नाही. तुम्हाला जर लांब केस आवडत असेल तर तुम्ही हा महिन्यातून हेअर पॅक नक्की ट्राय करून बघा. हा खूप छान हेअर पॅक आहे, अगदी नॅचरल आहे, घरगुती उपायांमध्ये. काही काही लेडीज बघतो आपण की पार्लरमध्ये जाऊन कॅरेटिन ट्रीटमेंट करतात, महागडे प्रॉडक्ट वापरतात आणि नंतर केसांची हानी होते आणि ते नंतर केस एवढे गळायला लागतात की कधी कधी फार असे खराट्यांसारखे आणि एकदम असे एकदम पातळ होतात. तर याने केस जाड होतात, स्मूथ शाईन होतात. पुन्हा तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ, कोंडा वगैरे झाला असेल तर तो हळूहळू म्हणजे सगळा कमी होतो आणि अगदी म्हणजे केस टक्कल पडला असेल तर केस यायला लागतात. तर तुमचे पांढरे झालेले केससुद्धा काळे होतील, एवढा फरक पडतो. तुम्ही एकदाच लावून बघा, बघा किती फरक पडतोय. आणि एकदा लावून बघितल्यानंतर काय फरक पडतोय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी बघा हा महिन्यातून एकदा म्हणजे आता जवळजवळ मी 6 महिन्यातून हा लावलेला आहे. तुम्ही जर महिन्यातून एकदा लावला ना तर त्याचा खूप छान रिझल्ट मिळतो आणि अगदी म्हणजे घरगुती उपाय आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तुमचे केस जर दाट जाड वगैरे असतील, स्मूथ असतील तर हा हेअर पॅक लावल्यानंतर अजून अगदी सिल्के आणि एकदम शायनी होतील. तर नक्की ट्राय करून बघा. आणि मी याचे साईड इफेक्ट काही नाही आहे, फक्त हा स्काल्पला तुम्ही लावायचा आहे, हेअरला लावायचा, केसांना लावायचाच आहे, परंतु तो स्काल्पला आतमध्ये लावायचा आहे तो हेअर पॅक, म्हणजे तो आतपर्यंत जातो आणि त्याचा रिझल्ट आपल्याला लवकर मिळतो. जर लहान मुलांच्या पण बघा आता लवकर केस पांढरे होतात आणि डॅन्ड्रफ होतो, खूप सारा डॅन्ड्रफ होतो. तर मी माझ्या मुलाच्या सुद्धा मृणालला मी लावलेला, तर त्याचा पण खूप सारा डॅन्ड्रफला फरक पडला आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि मी आता माझा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.